जिच्या हाती पारण्याची दोरी, तीच जगाते उद्धरी, ऐसी वर्णिली मातेची थोरी शेकडो गुरूंनी. आजच्या या जगामध्ये, आजच्या या युगामध्ये प्रत्येक स्त्रीला म्हणजेच काय, तर ती सुद्धा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जगू शकते. आज तिच्यामध्ये ती ताकद निर्माण झालेली आहे. मग जेव्हा जेव्हा असं मुलींना, महिलांना वाटू लागलं की कुठेतरी मुलं हे कमी पडते आहेत, म्हणजेच काय, तर जेव्हा जेव्हा महाअसुर संग्राम व्हायला लागले तेव्हा तेव्हा शेवटी धावा कोणाचा केला गेला, तर तो फक्त जगदंबा भवानी मातेचा धावा केला गेला की आम्हाला वाचवावं. म्हणूनच तर त्याच नाही तर या देशामधल्या पहिल्या पंतप्रधान माननीय इंदिरा गांधीजी, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले. आणि पहिलेचा काळ काय होता बघितलंच आपण की पहिलेच्या काळामध्ये बाईला फक्त चूल आणि मूल दिलं जात होतं, परंतु शिक्षण सुद्धा आवश्यक आहे. त्याच्यासाठीच तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते प्राशन करतो ना तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच स्वामी विवेकानंदजी म्हणतात, education is the manifestation of divinity that is already in man. त्याचप्रमाणे माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, एक ज्ञान हे उत्तम होय आणि एक तैसे की आहे जैसे चैतन्य का नोहे दुसरे गा. म्हणजेच शिक्षण ज्याप्रमाणे आवश्यक आहे ना त्याचप्रमाणे संस्कार सुद्धा स्त्रीला आवश्यक आहे. संस्काराचं उदाहरण द्यायचं झालं तर ते म्हणजेच माय मंजुळा मातेंचं. बालमानिक आईच्या गर्भामध्ये जन्मायला आले आणि काय रोज आता माय मंजुळा मातेंचा ध्यास लागला, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. माय मंजुळा माता भाकरी करायच्या वेळेस सुद्धा जय जय रामकृष्ण हरीचा नाद त्यांचा चालू असायचा. दोन्ही हातावर भाकरी, जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी चालू असायचं. मग काय आता नामस्मरण करता करता त्या इतक्या गुंग झाल्या की त्यांची भाकर डाव्या हातावर राहिली आणि उजवा हात त्यांनी ताव्यावर टाकला. जसा ताव्यावर हात टाकला, यांचा जय जय रामकृष्ण हरीचा जप चालू होता, हात जळतो आहे, त्यांना लक्षच नव्हतं की माझा हात जळतो आहे. एका मैत्रिणीला तो जळण्याचा वास तिच्या नाकात पोहोचला, ती धावत आली, अगं ये मंजुळे, पागल झाली का ग? अगं बाल, तुझ्या पोटात बाळ आहे आणि तू काय हे हात जाळण्याचे काम करते आहे. तिचा हात पटकन उचलून घेतला, परंतु मंजुळा माता त्यांचा जय जय रामकृष्ण हरीचा नाद त्यांचा सुटत नव्हता. जय जय रामकृष्ण.